महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेत वासुदेवानं पारंपरिक कलागुणांद्वारे सर्वांचं लक्ष वेधलं.
इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस डी ब्लॉकच्या वतीनं अनोखे प्रचार प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी चक्क आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ वासुदेव अवतरल्याचं दिसून आलं. सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं शहर जिल्ह्यात विविध उमेदवारांच्या प्रचारार्थ वेगवेगळ्या प्रकारे प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पार्टीच्या डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अनोखी प्रचार प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी चक्क आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ वासुदेव अवतरल्याचं दिसून आलं. दरम्यान या अनोख्या प्रचार प्रभात फेरीबाबत काँग्रेस पार्टीचे डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज 2 नंबर झोपडपट्टी येथे लोकसभेच्या प्रचारानिमित्ताने या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारानिमित्ताने जसं आम्ही बघत आलेलो आहे रामायण आणि महाभारत, आज ही कलियुग आहे. गेल्या 10 वर्षापासून बघतो अतिशय हलाखीचे दिवस या ठिकाणी गोरगरिबांना सहन करावा लागत आहे. यावर वासुदेवाने तरस करून आज साक्षात वासुदेवाने या प्रचारात उतरलेले आहे. त्यांनी घरोघरी जाऊन सगळ्यांना प्रचार करतायत की प्रणितीताई शिंदे हातालाच मतदान करा म्हणून. खरोखरच ही आता काळाची गरज आहे. अभी न तो कभी नाही अशी परिस्थिती होणार आहे या भारत देशाचा. म्हणून आज सत्याची बाजू धरण्यासाठी स्वतः वासुदेवाने या प्रचारात उतरलेला आहे.
या प्रचार फेरीत काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.